नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो प्रेस टीचिंगमध्ये तुमचे स्वागत आहे आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बाल इयत्ता तिसरी भाग एक मराठी माध्यम या पुस्तकातील माय इंग्लिश बुक थ्री या विषयातील डेज ऑफ द वीक पेज नंबर इज फोर्टी वन मीन्स एक्केचाळीस हा अभ्यास करणार आहोत पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेलायकून दाबायला विसरू नका म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाते चला तरी देते बाल मित्रांनो गुड डे चिल्ड्रन टू डे वी आर गोईंग टू लर्न द पोएम डेज ऑफ द वीक डेज ऑफ द वीक मीन्स आठवड्याचे वार हा अभ्यास करणार आहोत स्टुडंट्स यू टेल मी हाऊ मेनी डेज आर इन अ वीक आठवड्याचे एकूण किती वार असतात तेच आपण आज या कवितेतून अभ्यासणार आहोत लेटस रीड लिसन रिपीट अँड रिसाइट ऐका म्हणा आणि इतरांना म्हणून दाखवा स्टुडंट्स फर्स्ट वी विल सिंग दिस पोयम इन अ रिदम पहिल्यांदा आपण ही कविता ताला सुरात गाऊ लेट स्टार्ट सोल ग्रँडी बॉर्न ऑन मंडे सोल ग्रँडी बॉर्न ऑन मंडे क्रिस्टन ऑन ट्यूसडे Married on Wednesday, Christened on Tuesday. Married on Wednesday. Took ill on Thursday, was on Friday. Took ill on Thursday, was on Friday. Died on Saturday, buried on Sunday. Died on Saturday, buried on Sunday. That was the end of Solomon Grandy. That was the end of Solomon Grandy. तर बालमित्रांनो आपण या कवितेचे तालासुरात गायन केलेलं आहे तुम्ही अशा पद्धतीनेच या कवितेचे गायन करायचं आहे अंडरस्टू स्टुडंट्स समजलं बालमित्रांनो तर, तर आपण या कवितेचा अर्थ समजून घेऊ या ठिकाणी मंडे ट्युसडे वेन्स्डे थर्सडे फ्रायडे सॅटर्डे संडे हे डेज ऑफ वीक मीन्स आठवड्याचे वार दिलेले आहेत तर याच्यातून आपण कवितेचा अर्थ पाहू सगळं ग्रँडी बॉर्न ऑन मंडे सोलोमन ग्रँडी नावाचा व्यक्ती सोमवारी जन्मला क्रिस्टन ऑन ट्युसडे ख्रिस्टन मीन्स नाव ठेवणे मंगळवारी त्याचे नाव ठेवले मॅरिड ऑन वेनर्सडे मॅरिड मीन्स लग्न झाले बुधवारी त्याचे लग्न झाले टू किल ऑन थर्सडे गुरुवारी तो आजारी पडला इल मीन्स आजारी वर्स ऑन फ्रायडे वर्स म्हणजे वाईट त्याचं वाईट अवस्था झाली शुक्रवारी डायड ऑन सॅटरडे डायड म्हणजे मरणे तो शनिवारी मेला बर्ड ऑन संडे रविवारी त्याला पुरले बर्ड मिन्स पुरणे इथे प्रत्येकाचे चित्र दाखवलेले आहे पहा दॅट वॉज द यन्ड ऑफ सोलोमन ग्रँडी असा सोलोमन ग्रँडीचा शेवट झाला या ठिकाणी उच्चार दिलेले आहेत मराठीत उच्चार दिलेले अंडर स्टुडंट्स स्टूडंट दिस पोएम समजलं बालमित्रांनो तुम्हाला ही कविता टू लुक अप अ कॅलेंडर अँड राईट द फॉलोईंग डेट्स कॅलेंडर पहा आणि इंग्रजी अंक वापरून खालील दिनांक लिहा फर्स्ट क्वेश्चन इज द फर्स्ट डे ऑफ दिस इयर या वर्षातील पहिला दिवस मंडे फर्स्ट जानेवारी टू थाउजंड ट्वेंटी फोर सेकंड द डे द स्कूल स्टार्टेड शाळा सुरू झालेला पहिला दिवस फिफ्टीन जून टू थाउजंड ट्वेंटी फोर डे सॅटरडे रिपब्लिक डे रिपब्लिक डे मीन्स प्रजासत्ताक दिन ट्वेंटी जानेवारी टू थाउजंड ट्वेंटी फोर सॅटरडे द लास्ट डे ऑफ दिस इयर या वर्षातील शेवटचा दिवस thirty first December two thousand twenty four Tuesday The date today Achitarik twenty August two thousand twenty four Tuesday Independence Day means Satan Tradin Pandra August two thousand twenty four थर्सडे राईट लाईक दिस पंधरा ऑगस्ट टू थाउजंड ट्वेंटी फोर थर्सडे डे टू स्टुडंट्स अशा पद्धतीने तुम्ही इथे तारखा लिहायच्या आहेत अशा पद्धतीने द फर्स्ट डे ऑफ दिस इयर राईट लाईक दिस वन डॅश वन डॅश ट्वेंटी ट्वेंटी फोर मंडे द डे द स्कूल स्टार्टेड फिफ्टीन डॅश सेवन डॅश ट्वेंटी ट्वेंटी फोर सॅटरडे डेट राईट लाईक दिस ट्वेंटी सिक्स डॅश वन डॅश ट्वेंटी ट्वेंटी फोर फ्रायडे अंडरस्टू स्टुडंट्स अशा पद्धतीने तुम्ही तारखा इंग्रजीमध्ये लिहिण्याचा प्रयत्न करायचा आहे लास्ट डे ऑफ दिस इयर थर्टी वन डॅश ट्वेल्व डॅश ट्वेंटी ट्वेंटी फोर Tuesday. The date today. 20 August 2024. Independence Day. Pandra August 2024. Thursday. Like this. Understood, students. Summons the Bar Mitrano. Days of the week.